वेळूक ग्रामस्थांचे उपोषण तात्पुरते स्थगित. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निवेदनाची घेतली दखल. शहापूर तहसीलदार व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या आदेशाने कसारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील बच्छाव यांनी निवेदकांना बोलावून मीटिंग घेतली व त्यामध्ये तोडलेले हनुमान मंदिर बांधकाम करण्यासाठी तीन दिवसात ग्रामस्थांची कमिटी तयार करून कमिटीच्या देखरेखीखाली मंदिराचे बांधकाम सुरू होईल असे मंदिर तोडणाऱ्या इसमास समज देण्यात आली व तीन दिवसात कमिटी स्थापन न झाल्यास मी मंदिर तोडणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करेल असे आश्वासन उपोषण निवेदनकर्त्यांना दिले व त्यामुळे तहसीलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी, कसारा पोलीस निरीक्षक व पोलीस प्रशासन यांचा आदर ठेवून तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी कसारा पोलीस ठाण्यासमोर होणारे उपोषण आम्ही मागे घेत असल्याचे लेखी पत्र कसारा पोलीस निरीक्षक सुनील बच्छाव यांना देण्यात आले.
कसारा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक माननीय श्री सुनील बच्छाव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग पार पडली आणि त्या मीटिंगमध्ये वेळूक गावातील हनुमान मंदिरासंदर्भात जो ग्रामस्थांचा जो आक्रोश होता त्या मंदिराच्या संदर्भात, त्या आक्रोशाबद्दल एक सामुदायिक मीटिंग घेऊन त्या मीटिंगमध्ये <clears throat> गाव कमिटी स्थापन करणे, त्या गाव कमिटी स्थापन करण्यासाठी उपोषणकर्त्यांनी जो उपोषणाचा पत्रव्यवहार माननीय तहसीलदार व शहापूर तालुका उपयोगी अधिकारी यांना दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने त्या विषयावर आज जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये सर्वानुमते म्हणजे समोरचे जे मंदिर तोडणारे जे होते लोक ते प्रतिस्पर्धी त्यांच्या वतीने काही लोक होते आणि उपोषणकर्ते यांच्यामध्ये एक मीटिंग समझोता घडवून आणला आणि तिथं आश्वासित करण्यात आले की एक मंदिर स्थापन समिती नेमून त्या समितीच्या देखरेखीखाली संपूर्ण मंदिराचं कामकाज करण्यात येईल आणि कायदा सुव्यवस्था बिघडू नये व ते अबाधित राहावी म्हणून कसारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री बच्छाव साहेब यांनी ती मीटिंग यशस्वी करून आणि उपोषणकर्त्यांचे जे तीस नऊ दोन हजार <clears throat> चोवीसचे जे उपोषण होतं ते उपोषण स्थगित करण्यासंदर्भात जी मोलाचं मार्गदर्शन केलं, त्यामुळे उपोषणकर्त्यांनी त्यांचं जे उपोषण आहे ते त्यांना लेखी स्वरूपात स्थगितीचं पत्र देऊन थांबवण्याची निश्चित केली.